नित्य सकाळी उठून स्वामींसमोर बसून बोला हा एक मंत्र. मित्रांनो, स्वामी समोर बसून एक जप करायचा आहे. हा जप रोज सकाळी उठल्यावर करायचा आहे. हा जप केल्यावर मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होण्यास मदत होईल. प्रत्येक माणसाच्या आयुष्यात काही ना काही समस्या असते. त्या समस्या कमी करण्यासाठी आपण काही ना काही प्रयत्न करत असतात. तरी पण आपल्या हाती यश लागत नाही. अशा वेळी पण अजून काही मार्ग आहेत का याबद्दल विचार करतो असतो. मित्रांनो, काही वेळेस असेही घेते की आपण केले कार्याचे फळ आपल्या मिळणार की त्यात काही विघ्न येतात. तसेच आपल्या घरात सतत काही ना काही त्रासदायक गोष्टी होत असतात. मन शांती येत नाही. त्याचबरोबर आपल्या मनातील इच्छा पूर्ण होण्यासाठी कोणताच मार्ग मिळत नाही. अशा वेळी आपण स्वामीचा हा एक जप करायचा आहे. या एका मंत्रामुळे होणाऱ्या सर्व समस्यांवर तुम्हाला मार्ग मिळेल. तसेच घरात शांती येऊ लागेल. मित्रांनो, आपल्या सर्व स्वामी भक्तांना माहीत आहे, आपले मन शांत असेल तर आपल्या कामात आपल्याला यश येण्यास मदत होईल. हा एक जप पण रोज सकाळी उठल्यावर करायचा आहे. सकाळी अंघोळ झाल्यावर स्वामींचा समोर बसून हा एक मंत्र जप करायचा आहे. आपल्याला येणारे अपयश कमी होण्यास मदत होईल. त्याचबरोबर घरातील वाद विवाद कमी होऊन सकारात्मक गोष्टीच प्रवाह तुमच्या बाजूने होण्यास सुरू होऊन त्याचे चांगले फायदे तुम्हाला मिळण्यास सुरुवात होईल. मित्रांनो, स्वामींचा हा जप करण्यासाठी तुम्हाला कुठेही जाण्याची गरज नाही. घरीच तुमच्या देवघरात बसून तुम्हाला हा जप करायचा आहे किंवा स्वामींचा एखादी प्रतिमा समोर ठेवून सुद्धा हा जप करता येतो. हा जप सर्व वयातील व्यक्तीने केला तरी चालेल. तसेच स्त्री पुरुष असा कुठलाही भेदभाव न करता हा जप करत जावे, यश नक्की हाती येणार. मित्रांनो, दररोज सकाळी उठल्यावर अंघोळ करून देवघरासमोर किंवा स्वामींच्या प्रतिमा समोर बसून हा मंत्र जप करायचा. हा जप कमीत कमी 108 वेळेस करायचा आहे, म्हणजे पूर्ण एक माळ मंत्र असा आहे. सिद्ध कुलस्वामिनी माताय नमः हा जप रोज सकाळी उठल्यावर करायचा आहे. यामुळे तुमच्या मनातील इच्छा पूर्ण होऊन तुमचे अडलेले काम पूर्ण होण्यासाठी नक्की मदत होणार. कारण कुलस्वामिनी म्हणजे आपली जी काही कुलदेवता आहे त्याचा हा मंत्र जप आहे. आणि आपली कुलदेवता प्रसन्न असेल तर आपली कोणतीही गोष्ट अपूर्ण राहणार नाही. परंतु हा मंत्र जप करत असताना आपल्या मनात कुठलाही दुसरा विचार येत काम नये. आपण पूर्णतः स्वामी महाराजांच्या अधीन जाऊन हा मंत्र जप पूर्ण श्रद्धेने आणि मनोभावे करायचा आहे, तरच तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील.